नहीं है, कोशिश यही है कि ये सूरत बदलनी चाहिए. आग तेरे सीने में हो या मेरे सीने में हो, कहीं ना कहीं तो जलनी चाहिए, कहीं ना कहीं तो जलनी चाहिए. ज्यांनी बाबरी केलं, ज्यांनी दादरी केलं, त्यांनी आम्हाला देशभक्ती समजायची गरज नाही. ज्यांना माणसं जोडता येत नाही, त्यांना माणुसकी जपता येत नाही, त्यांनी आम्हाला देशभक्ती सांगायची काही गरज नाही. आधी आपल्या घरात पहा. प्रशांत परिचारक जे सैनिकांविरुद्ध, जे सैनिकांच्या पत्नींविषयी अश्लील बोलतात, त्यांनी आम्हाला देशभक्ती समजायची नाहीये. नरेंद्र मोदींना इथं खुलं आवाहन करतो, त्यांनी त्यांच्या आमदाराला आवरावं आणि नंतर आमच्याकडे यावं. विद्यापीठामध्ये जी दडपशाही चालू आहे, पोलिसांची दडपशाही चालू आहे, विद्यापीठ प्रशासनाची दडपशाही चालू आहे. काल परवा विद्यापीठाचे एक अधिकारी आले आणि आमच्याशी म्हटले, आई बापा तुमच्याविषयी काय स्वप्न बघतात आणि तुम्ही काय करतात? तुम्ही आमच्या आईबापांबद्दल सांगायची काही जरूरत नाही. आम्ही जे करू ते आमच्या हिमतीने करू. त्यासाठी तो आम्ही काय करायचं हे तुम्ही सांगायची गरज नाहीये. आज बाहेरचे गुंड येऊन इथल्या विद्यार्थ्यांना मारून जातात आणि आम्ही गप्प बसायचं, हा कोणत्या प्रकारचा न्याय आहे? जोपर्यंत भारतीय संविधान आमच्या बरोबर आहे, जोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार आमच्या सोबत आहे, तोपर्यंत आम्ही इथून संघर्षापासून हटणार नाहीये. जी गुंडशाही आहे, जी दडपशाही आहे या ठिकाणी चालले, ती सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात खपवून घेतले जाणार नाही. एक सामान्य विद्यार्थी सुद्धा या प्रकारचा आवाज घेऊन पुढे जाईल. त्यामुळं आम्हाला भाजपवाल्यांनी, बीजेपी वाल्यांनी, एबीपी वाल्यांनी देशभक्ती समजून समजून सांगू नये. तसेच जे शिक्षण मंत्री स्वतःला संबोधतात त्यांनी विद्यार्थ्यांना धमकी दिली, या शिक्षण मंत्र्यांची आम्हाला लाज वाटते. त्यामुळं या शिक्षण मंत्र्यांचा जाहीर निषेध करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
शिक्षण मंत्री विनोद तावडे होश में आओ! होश में आओ, होश में आओ! शिक्षण मंत्री विनोद तावडे होश में आओ! होश में आओ, होश में आओ! होश में आके बात करो, बात करो, बात करो! होश में आके बात करो, बात करो, बात करो!
जुल्मी जब जब जुल्म करेगा,
सत्ता के हथियारों से,
चप्पा चप्पा गूंज उठेगा
इनकलाब के नारों से.